नमस्कार विद्यार्थी मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे GKचे प्रश्न पाहणार आहोत. सोबत आपण जमेल तसं स्पष्टीकरण देखील करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण या प्रश्नांची रिव्हिजन घेणार आहोत, जेणेकरून हे प्रश्न तुम्हाला तोंडपाठ झाले की नाही हे समजण्यास मदत होईल. चला प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम मन्याची वाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? आता या ठिकाणी एक प्रश्नामध्येच एक प्रश्न तयार झालेला आहे, तो म्हणजे महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम कोणते? तर मन्याची वाडी किंवा मान्याची वाडी म्हटलं जाईल. ठीक आहे, तर हे महाराष्ट्रातील पहिलं सौरग्राम असणार आहे. आता हे कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारलेला आहे, तर उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक सी सातारा. ठीक आहे, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम मन्याची वाडी हे सातारा जिल्ह्यात आहे. बरीचशी गावं आहेत जी पहिली गावं आहेत महाराष्ट्रातील ती सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. जर उत्तर तुम्हाला येत नसेल आणि या ठिकाणी ठोकायचं असेल उत्तर तुम्हाला परीक्षेत, तर सातारा जिल्हा ठोकून द्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, हे जे गाव आहे मन्याची वाडी हे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारं गाव आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोणास म्हटले जाते किंवा कोणास ओळखले जाते? भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? कोणास ओळखले जाते? तर दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. जर या ठिकाणी दादाभाई नौरोजी नसतील आणि कौटिल्य पर्याय असेल तर त्यांना पण भारतीय अर्थशास्त्राचं जनक म्हणून ओळखलं जातं बघा कौटिल्यांना. ठीक आहे, चाणक्य किंवा विष्णुगुप्त त्यांचं नाव आहे. कौटिल्य, चाणक्य, विष्णुगुप्त ही तिन्ही त्यांचीच पर्यायी नावं आहेत. ठीक आहे, त्यांना देखील भारतीय अर्थशास्त्राचं जनक म्हणून ओळखलं जातं. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहेत? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. पर्याय क्रमांक बी ठाणे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता ठाण्यामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? तर 6. ठीक आहे, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठाणे जिल्ह्यात फॉर्म भरणाऱ्यांसाठी हा प्रश्न महत्त्वाचा आहे. ठाण्यामध्ये एकूण 6 महानगरपालिका आहेत. कोणकोणत्या? कल्याण डोंबिवली महानगरपालिका, भिवंडी निजामपूर महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, मीरा भाईंदर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका. ठीक आहे, या 6 महानगरपालिका ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. आता महानगरपालिकेवर इतर कोणते प्रश्न विचारले जातात? तर महाराष्ट्रात सध्या किती महानगरपालिका आहेत हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. 29 उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, महाराष्ट्रात सध्या 29 महानगरपालिका आहेत आणि सर्वाधिक महानगरपालिका असणारे देशातील एकमेव राज्य आहे महाराष्ट्र. ठीक आहे, सर्वाधिक महानगरपालिका कोणत्या राज्यात आहेत? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत.
आता पहिली, दुसरी, तिसरी आणि शेवटच्या तीन महानगरपालिका आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, जोड्या लावामध्ये विचारल्या जाऊ शकतात. तर पहिली महानगरपालिका आहे महाराष्ट्रातील बृहन्मुंबई महानगरपालिका, दुसरी आहे बघा पुणे महानगरपालिका, तिसरी आहे नागपूर महानगरपालिका, त्यानंतर 27वी आहे पनवेल महानगरपालिका, 28वी आहे इचलकरंजी महानगरपालिका आणि 29वी आहे जालना महानगरपालिका. प्रश्न विचारला जाऊ शकतो, 29वी महानगरपालिका कोणती? तर जालना महानगरपालिका. त्यानंतर महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो हा एक प्रश्न विचारला जातो बघा, आयुक्त उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख असतो आयुक्त. ठीक आहे, एवढे प्रश्न साधारणतः महानगरपालिकेवर विचारले जातात व विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? कोणास ओळखले जाते? तर बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखले जाते. का? तर त्यांनी या ठिकाणी 6 जानेवारी 1832मध्ये, ठीक आहे, 1832, 6 जानेवारी 1832मध्ये मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले. कोणते? दर्पण. दर्पण नाव होतं बघा, मराठीतील पहिल्या वृत्तपत्राचं नाव होतं दर्पण, जे बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केले होतं 6 जानेवारी 1832मध्ये, म्हणून त्यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म 6 जानेवारी 1812, ठीक आहे, 6 जानेवारी 1812ला रत्नागिरीतील पोंभुर्ले या ठिकाणी झाला. त्यांचा जन्मदिवस 6 जानेवारी हा महाराष्ट्रात पत्रकारिता दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, हा देखील प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुघल बादशहा अकबराने 1554मध्ये खान ए खानान पदवी कोणाला दिली होती? याचं उत्तर असणार आहे बघा पर्याय क्रमांक सी, अब्दुल रहीम. त्यानंतरचा प्रश्न, दिवान ए अमीर ए कोही नावाचे स्वतंत्र खाते कोणी स्थापन केले होते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, मोहम्मद बिन तुगलक. हे जे खाते होते ते कृषी विकासासाठी स्थापन करण्यात आलेले होते. त्यानंतरचा प्रश्न, कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यामधून जाते? कोणत्या राज्यांमधून जाते? तर दिलेल्या पर्यायांपैकी ऑप्शन डी गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोरम या राज्यांमधून जाते कर्कवृत्त. ठीक आहे.
आता कर्कवृत्त भारताच्या किती राज्यांमधून जाते एकूण? तर 8. ठीक आहे, कर्कवृत्त भारताच्या एकूण 8 राज्यांमधून जाते. ती 8 राज्य आपल्याला पाठ असलीच पाहिजेत, कारण असे प्रश्न विचारले जातात ऑप्शन चेंज करून. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी एक ट्रिक लिहून ठेवायची बघा, लिहून ठेवा ट्रिक, मच्छरा झाप गुमित्री. ठीक आहे, मच्छरा झाप गुमित्री ही ट्रिक लिहून ठेवायची आहे. आता म वरून आहे बघा मध्य प्रदेश, छ वरून आहे छत्तीसगड, रा वरून आहे राजस्थान, झा वरून आहे झारखंड, प वरून आहे पश्चिम बंगाल, गु वरून आहे गुजरात, मी वरून आहे मिझोरम, त्रिवरून आहे त्रिपुरा. ठीक आहे, मच्छरा झाप गुमित्री, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, झारखंड, पश्चिम बंगाल, गुजरात, मिझोरम, त्रिपुरा ही 8 राज्य आहेत बघा, त्याच्यामधून कर्कवृत्त जातं. ठीक आहे, कर्कवृत्त ही एक काल्पनिक रेषा आहे जी पृथ्वीभोवती 23.5 अंश उत्तरेला आहे. ठीक आहे, 23.5 अंश हा देखील प्रश्न विचारलेला आहे, उत्तरेला आहे, काल्पनिक रेषा आहे कर्कवृत्त. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रामध्ये कोणते मोसमी वारे वाहतात? कोणते वाहतात? तर नैऋत्य मोसमी वारे. ठीक आहे, याला मान्सून असं म्हटलं जातं बघा, नैऋत्य मोसमी वारे वाहतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय पिनल कोड कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? कधी संमत करण्यात आला होता? पर्याय ए 1860मध्ये. ठीक आहे, भारतीय पिनल कोड हा 1860मध्ये संमत करण्यात आला होता. पण आता याची जागा बघा भारतीय न्याय संहिता 2023ने घेतलेली आहे. ठीक आहे, भारतीय न्याय संहिता 2023ने याची जागा घेतलेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, त्र्यंबकेश्वर येथे खालीलपैकी कोणती नदी उगम पावते? कोणती नदी पावते उगम? गोदावरी. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए गोदावरी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. आता कोयना नदी कुठे उगम पावते? तर साताऱ्यामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी. कृष्णा नदी देखील साताऱ्यामध्ये महाबळेश्वर या ठिकाणी उगम पावते. भीमा नदी पुणे जिल्ह्यात भीमाशंकर या ठिकाणी उगम पावते. त्यानंतरचा प्रश्न आहे, पोल्युशन अंडर कंट्रोल ज्याला आपण PUC असं म्हणतो, ठीक आहे, हे सर्टिफिकेट याची वैधता किती असते? ठीक आहे, तर याची वैधता असते बघा नवीन वाहनांसाठी 1 वर्ष आणि जुन्या वाहनांसाठी 6 महिने. ठीक आहे, या ठिकाणी दोन्ही लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला. बघा मोस्टली या ठिकाणी आता 1 वर्ष होतं, पण पूर्वी 6 महिने होतं. ठीक आहे, तर आता नवीन वाहनांसाठी 1 वर्ष आणि जुन्या वाहनांसाठी 6 महिने अशी वैधता करण्यात आलेली आहे. दोन्ही लक्षात ठेवायचं आहे आपल्याला.
त्यानंतर प्रश्न आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटीचे पहिले हुतात्मा कोण? कोण आहेत? तर वेदप्रकाश. ठीक आहे, वेदप्रकाश हे मराठवाडा मुक्तीसंग्राम चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटीचे पहिले हुतात्मा होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, जांबी मृदा. ठीक आहे, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण जांबी मृदेमध्ये सर्वाधिक प्रमाणात असते. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधित कलम कोणते आहे? तर कलम 17 हे भारतीय घटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधित कलम आहे. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक दिले जात नाही? कोणत्या क्षेत्रासाठी दिले जात नाही? तर कला. कला या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक दिले जात नाही. नोबेल पारितोषिक हे एकूण 6 विषयांसाठी दिले जातं, 6 विषयांसाठी. त्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, त्यानंतर शांतता आणि अर्थशास्त्र या 6 विषयांचा समावेश होतो. हा जो पुरस्कार आहे नोबेल, तो स्वीडन देशातर्फे दिला जातो, जो अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जातो. ठीक आहे, अल्फ्रेड नोबेल हे स्वीडन देशाचे एक शास्त्रज्ञ होते, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार दिला जातो नोबेल पारितोषिक. हा जगातील सर्वात प्रतिष्ठित पुरस्कार आहे. ठीक आहे, जगातील सर्वोच्च पुरस्कार आहे नोबेल पारितोषिक. ठीक आहे, आता पहिले भारतीय कोण आहेत नोबेल पारितोषिक मिळवणारे? रवींद्रनाथ टागोर. ठीक आहे, 1913मध्ये नोबेल पारितोषिक मिळवणारे रवींद्रनाथ टागोर हे भारतातील पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. दुसरे I think CV Raman आहेत 1930मध्ये, कन्फर्म आहे की नाही म्हणजे त्यांना मिळालेला नोबेल पारितोषिक 1930मध्ये, पण ते दुसरे आहेत की तिसरे मला आठवत नाही नीटचं. तर 1930मध्ये मिळालेले नोबेल पारितोषिक I think दुसरे आहेत. ठीक आहे, CV Raman. आता यापैकी शांतता हा जो नोबेल आहे तो बघा नॉर्वे देशातील ओस्लो या शहरामध्ये दिला जातो. ठीक आहे, शांततेचा पुरस्कार एकमेव ओस्लो या शहरात दिला जातो नॉर्वे देशातील. बाकीचे जे 5 पुरस्कार आहेत ते स्वीडन या देशामधील आहेत. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे बघा, मराठीचा उदय. या ठिकाणी मराठी सत्तेचा उदय आहे बघा, या ठिकाणी सत्तेचा शब्द टाईप नाही झाला आहे. मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर महादेव गोविंद रानडे. ठीक आहे, या ठिकाणी न्यायमूर्ती गोविंद रानडे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे मराठी सत्तेचा उदय.
तर मित्रांनो, या प्रश्नांचे आपण रिव्हिजन पाहून घेऊया, जेणेकरून हे प्रश्न तुम्हाला पाठ झाले की नाही समजण्यास मदत होईल. चला तर रिव्हिजन सुरू करूया. प्रश्न पहिला आहे बघा, महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम मन्याचीवाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सातारा. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय ए, दादाभाई नौरोजी. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक महानगरपालिका कोणत्या जिल्ह्यात आहेत? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, ठाणे. त्यानंतरचा प्रश्न, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, बाळशास्त्री जांभेकर. त्यानंतरचा प्रश्न, मुघल बादशहा अकबराने 1554मध्ये खान ए खानान पदवी कोणाला दिली होती? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, अब्दुल रहीम. त्यानंतरचा प्रश्न, दिवाण ए अमीर ए कोही नावाचे स्वतंत्र खाते कोणी स्थापन केले होते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय बी, मोहम्मद बिन तुगलक. त्यानंतरचा प्रश्न, कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यांमधून जाते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, गुजरात, मध्य प्रदेश, त्रिपुरा, मिझोरम. त्यानंतरचा प्रश्न, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रामध्ये कोणते मोसमी वारे वाहतात? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, नैऋत्य मोसमी वारे. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय पिनल कोड कोणत्या वर्षी संमत करण्यात आला होता? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, 1860मध्ये. त्यानंतरचा प्रश्न, त्र्यंबकेश्वर येथे खालीलपैकी कोणती नदी उगम पावते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, गोदावरी नदी. त्यानंतर प्रश्न आहे, पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट या प्रमाणपत्राची वैधता किती दिवस असते? या ठिकाणी दोन्ही उत्तरं लक्षात ठेवायची आहेत बघा, 1 वर्ष आणि 6 महिने. ठीक आहे, नवीन वाहनांसाठी 1 वर्ष, जुन्या वाहनांसाठी 6 महिने. त्यानंतरचा प्रश्न, मराठवाडा मुक्तीसंग्राम चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटीचे पहिले हुतात्मा कोण? योग्य उत्तर असणार आहे पर्याय ए, वेदप्रकाश. त्यानंतरचा प्रश्न, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, जांभी मृदा. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधित कलम कोणते आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, कलम 17.
त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासाठी नोबेल पारितोषिक दिले जात नाही? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, कला. त्यानंतरचा प्रश्न, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक कोणी लिहिले आहे? योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 16 प्रश्न पाहिलेले आहेत GKचे आणि त्यासोबत संबंधित फॅक्ट देखील आपण पाहिलेले आहेत. 16पैकी किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला रिव्हिजनमध्ये द्यायला जमलेले आहेत, मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला मित्रांशी शेअर देखील करायचं आहे. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो. धन्यवाद.